नमस्कार मंडळी, बऱ्याच वेळेला तुम्ही मला सांगितलं होतं की ताई तुमची भांडी दाखव म्हणून. तर मी नेहमीच्या वापरामध्ये काही भांडी वापरते ते दाखवते आणि त्याचप्रमाणे मी काही नवीन भांडीसुद्धा घेतली आहे ते सुद्धा दाखवते. पण आधी मी नेहमीच्या वापरामध्ये माझी जी जुनी भांडी आहे ना ते दाखवते. तर बघा, हा जो लोखंडी तवा आहे जो मी लालबागवरून घेतला होता आणि त्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्यावर शेअर केला आहे की मी तो कुठून घेतला होता आणि मी हा शंभर रुपयाला घेतला होता, पण खूप छान आहे. त्याच्यावरती छान होते आणि चवीलासुद्धा खूप छान लागते. हा माझा भाकरीसाठी स्पेशल तवा आहे. त्यानंतर हे माझी आहे काहील, ज्याच्यावरती मी डोसे किंवा मग नीर डोसा वगैरे करते. त्यानंतर हा आहे माझा चपातीचा तवा. हेवी आहे कारण बिडाचा आहे, खूप हेवी आहे. ह्याच्यावरती तुम्ही भाकरी वगैरे पण करू शकता, डोसे पण करू शकता. पण मी फक्त हा चपातीसाठी ठेवला आहे किंवा मी ह्याच्यावरती कधी कधी पुरणपोळीसुद्धा करते. खूप हेवी आहे आणि हा मी लोकल शॉपमधूनच घेतलेला आहे. आणि ना ही सगळी जी भांडी आहे ना, म्हणजे मला पर्सनली असं वाटतं की भांडी आणि कपडे मोस्टली मी ऑनलाईन शॉपिंग न करता विंडो शॉपिंग करते. म्हणजे असं प्रत्यक्ष जाऊन हाताळून मग घेते, कारण मग ऑनलाईनमध्ये कधी काय होतं की आपल्याला कधी साईज नाही समजत कपड्यांमध्ये किंवा कलर तसा मिळत नाही. मोस्टली असं होत नाही, पण कधी कधी होतं. आणि भांड्यांमध्ये सुद्धा असं होतं की आपल्याला ती साईज प्रॉपर समजत नाही, मग आपण आपल्याला जी एक्सपेक्टेशन साईज आहे ती मिळत नाही किंवा कधी कधी महागही मिळतं. आपण शॉपमध्ये जाऊन घेऊन घेतलं ना की काय होतं की आपल्याला थोडी बार्गेनिंग पण करता येते आणि मनासारखं बघतासुद्धा येतं. त्यामुळे तर मी हे बिडाचा तवा आहे तो सुद्धा मी आमच्या इथे भांडीचं दुकान आहे ते लोकल शॉपमधून, भांडीचं मार्केट म्हणजे मार्केट नाही, भांडीचं शॉप आहे, त्या लोकल शॉपमधूनच घेतला होता मी. हा मी अराऊंड नाईन हंड्रेडला घेतला होता आणि हा ग्रीन शेपचा माझा तवा आहे. ह्याचासुद्धा मी डिटेल व्हिडिओ केलेला आहे. जड आहे हा खूप. त्यानंतर माझ्याकडे ही जुनी बिडाची कढई आहे ही, ज्याच्यामध्ये मी मोस्टली तळणीचे प्रकार करते. तळण वगैरे काय असेल ना तर असं जुने लोक म्हणतात की बिडाच्या कढईमध्ये ना तेल खूप कमी लागतं. सो मला सुद्धा असा पर्सनली अनुभव आहे. आणि ही जुनी आहे खूप कढई, जी सासूबाईंच्या काळापासून आहे, तर ती ही बिडाची कढई आहे जी मी फक्त काय तळायचं वगैरे असेल तरच वापरते. आणि नंतर ही माझ्याकडे छोटी होती बिडाची कढई, मग मी ही सेम बिडाची कढई घेतली मोठी. ही पण मी लालबाग मार्केटमधूनच घेतलेली आहे. मी कोणत्या शॉपमधून घेतलं आहे ते सुद्धा मी त्या शॉपचा व्हिडिओ केलेला आहे डिटेल. तुम्हाला पाहिजे असेल तर मी लिंक सेंड करेन. तर ही सुद्धा खूप हेवी आहे आणि ही सुद्धा मी लालबाग मार्केटमधूनच घेतली होती. अराऊंड सेवन हंड्रेडला घेतली होती. ही वळसवलेली नव्हती, ही मला वळसवावी लागली. तीन दिवस मी कांदा आणि जिरा वगैरे टाकून असे तेल वगैरे भरपूर टाकून वळसवले होते आणि त्याचासुद्धा व्हिडिओ मी ऑलरेडी केलेला आहे. आणि ह्या कढईला पण माझ्या बरेच वर्ष झालेत आणि खूप छान आहे. ह्याच्यामध्येच मी मोस्टली सगळं करते. तुम्ही बघितलं असेल माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये हीच कढई असते. म्हणजे व्हेजचे जर काय पदार्थ करायचे असेल तर मी ह्याच्यातच करते. आणि मोस्टली हे जे सगळी भांडी आहेत ही सगळी माझी व्हेजची आहेत. माझी भांडी ना व्हेजची आणि नॉनव्हेजची वेगवेगळी आहेत. त्यानंतर ही मी जिथून तवा घेतला होता ना तिथूनच ही कढई घेतली. ही माझी ट्रायप्लायची कढई आहे आणि खूप छान आहे ही. ह्याला पण माझे बरेच वर्ष झाले आहेत. पण ह्याच्यामध्ये ना असे लाडूचं वगैरे मिश्रण वगैरे भाजायचं असेल ना तर मला खूप बरं पडतंय. अगदी मी रव्याच्या लाडूचं मिश्रणसुद्धा तुम्ही व्हिडिओ बघितले असेल तर मी ह्याच्यामध्येच केले. बारीक गॅसवरती थोडा वेळ परतला आणि बाजूला दुसरं काम करते, अजिबात लागत नाही. त्याच्यामुळे ही पण माझी खूप छान कढई आहे. आता मी नवीन काय घेतलं आहे ते दाखवते. तर नवीन मी ट्रायप्लायचीच भांडी घेतलेली आहे. तेही मी लोकल मार्केटमधूनच घेतलेले आहे. ही ट्रायप्लायची एक छोटीशी कढई आहे जे मी नेहमीच्या भाजीला वगैरे घेतलेली आहे. हे घेऊन भांडी अराउंड एक महिना होत आला आहे, पण तुम्हाला दाखवायचं होतं त्यामुळे मी वापरात काढली नव्हती. तर ही माझी ट्रायप्लायची कढई आहे, छोटीशी, खूप छान आहे. तर ही मोठी साईजमध्ये आहे आणि ही छोटी सेम आहेत. आणि मी ना मोस्टली याला हँडलवाले घेत नाही, कारण काय होतं हँडलच्या इथे ना असं काळं काळं होतं, मग ते दिसायला बरोबर दिसत नाही. त्यानंतर फिश फ्रायसाठी वगैरे मी हा घेतलाय, ट्रायप्लायचा पॅन आहे. बघा ह्याच्यावरती ना मस्त असं फिश फ्राय वगैरे होऊ शकतं. आणि मच्छी वगैरे ह्या लंगडीमध्ये केलं ना, पूर्वीचे लोक ना अशी मातीची लंगडी असायची, मग ते अशा लंगडीमध्ये असं फिश वगैरे टाकलं ना की मोस्टली फिश करण्यासाठी ह्या लंगडीचा खूप छान उपयोग होतो. म्हणजे पटकन असं फिश घेता येतं शिजवलेलं, असं तुटत नाही त्याच्यामुळे. तर मला ना याचा शेप खूप आवडला आणि खूप छान आहे. ट्रायप्लायचं आहे, म्हणजे ही जी मी नवीन आता तीन भांडी घेतली ना ती सगळी ट्रायप्लायची आहे. तर मी ही सुद्धा घेतली. हे सुद्धा मी लोकल मार्केटमधूनच घेतलेलं आहे. तर ही लंगडी थोडीशी महाग आहे. आता मी कितीला घेतली, तर ही लंगडी मी ना सहा सातशे रुपयाला घेतली, सॉरी सातशे रुपयाला घेतली, कारण ह्याची थोडीशी साईज मोठी आहे. त्याच्यानंतर हे पॅन आहे ज्याच्यावरती प्राईस सेवन हंड्रेड आहे बघा, पण मी हे फाय हंड्रेडला घेतलं. आणि ह्याच्यावरती पण प्राईस बघा सिक्स फिफ्टी आहे. तर हे सुद्धा मी फाय हंड्रेडला घेतलं, म्हणजे हे फाय हंड्रेडला, हे फाय हंड्रेडला आणि हे फक्त सेवन हंड्रेडला घेतलं, कारण ह्याची साईज मोठी आहे बघा. सो असं आपलं मी ही भांडी घेतलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. भेटूया पुन्हा अशाच एका छानशा व्हिडिओसह, तोपर्यंत बाय बाय.